मांडा थोडक्यात ग्रामस्थांची भूमिका मांडा.
नाव सांगा.
माझं नाव ऋषिकेश ठाणेकर, ग्रामपंचायत सदस्य. आम्ही गेले पाच सहा वर्ष झालं दर यात्रेला, म्हणजे मागच्या बॉडी सुद्धा आणि या बॉडी सुद्धा दरवेळी इथं शिवाजी महाराजांची मूर्ती झाकून आम्ही दरवेळी स्टेजवर तिथं कार्यक्रम घेतोय दरवर्षी वडण गावात. आणि गावाचं मेन लोकेशन असल्यामुळे इथं आम्ही कार्यक्रम घेतोय. आणि काल आमचा पावणे बारा दरम्यान कार्यक्रम आम्ही सगळे बंद केले. आणि हे जे आता जे व्हिडिओ व्हायरल झाले, कशा पद्धतीने केले ते साम टीव्ही ते व्हायरल झाले, ते शिवजयंती निमित्त ठेवले असं ते झाले. ते शिवजयंती निमित्त नाही, महाशिवरात्री निमित्त आम्ही कार्यक्रम घेतलेला आहे. आणि गेले चार दिवस झाले एकसारखा कार्यक्रम आमचा चालू आहे.
काय र काही ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की अं, शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला हा कार्यक्रम होता आणि त्यात महाराजांचा पुतळा झाकून कार्यक्रम झाला असा
कोणती व्हिडिओ काय?
नाही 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 तसं नाही.
आरोप आहे.
महाशिवरात्री निमित्तच हा कार्यक्रम घेतलेला आहे.
दरवर्षी
दरवर्षी घेतोय आम्ही, गेले सहा वर्ष झाले कार्यक्रम चालूच आहे ते.
कुणाचा आक्षेप नाही?
नाही आक्षेप म्हणून लोकांच्या गावात कोणाचाही काही विरोध नाही. ग्रामस्थांना तुम्ही घेऊन बाईट विचारा, काय प्रॉब्लेम नाही.
शिवाजी महाराजांचा पुतळा झाकून त्यांच्या पुतळ्याच्या समोर अशा पद्धतीचं बीभत्स कृत्य होत असेल तर त्याला ग्रामपंचायत पाठिंबा आहे.
हा नाही, पाठिंबा असं काय नाही. दरवर्षी आमचं कायमचं स्टेजच आहे, ग्रामपंचायतीचं स्टेज आहे. गेले पाच सहा वर्ष झाले मागच्या बॉडीत पण या बॉडीत पण आम्ही कार्यक्रम इथेच घेतोय सगळे. असं दुसरीकडे घेणार कुठे ना, असं आहे.
ठीक.
मी बोलतोय.
भूमिका मांडा थोडक्यात ग्रामस्थांची भूमिका मांडा.
नाव सांगा.
माझं नाव ऋषिकेश ठाणेकर, ग्रामपंचायत सदस्य. आम्ही गेले पाच सहा वर्ष झालं दर यात्रेला, म्हणजे मागच्या बॉडी सुद्धा आणि या बॉडी सुद्धा दरवेळी इथं शिवाजी महाराजांची मूर्ती झाकून आम्ही दरवेळी स्टेजवर तिथं कार्यक्रम घेतोय दरवर्षी वडण गावात. आणि गावाचं मेन लोकेशन असल्यामुळे इथं आम्ही कार्यक्रम घेतोय. आणि काल आमचा पावणे बारा दरम्यान कार्यक्रम आम्ही सगळे बंद केले. आणि हे जे आता जे व्हिडिओ व्हायरल झाले, कशा पद्धतीने केले ते साम टीव्ही ते व्हायरल झाले, ते शिवजयंती निमित्त ठेवले असं ते झाले. ते शिवजयंती निमित्त नाही, महाशिवरात्री निमित्त आम्ही कार्यक्रम घेतलेला आहे. आणि गेले चार दिवस झाले एकसारखा कार्यक्रम आमचा चालू आहे.
काय र काही ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की अं, शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला हा कार्यक्रम होता आणि त्यात महाराजांचा पुतळा झाकून कार्यक्रम झाला असा
कोणती व्हिडिओ काय?
नाही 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 तसं नाही.
आरोप आहे.
महाशिवरात्री निमित्तच हा कार्यक्रम घेतलेला आहे.
दरवर्षी
दरवर्षी घेतोय आम्ही, गेले सहा वर्ष झाले कार्यक्रम चालूच आहे ते.
कुणाचा आक्षेप नाही?
नाही आक्षेप म्हणून लोकांच्या गावात कोणाचाही काही विरोध नाही. ग्रामस्थांना तुम्ही घेऊन बाईट विचारा, काय प्रॉब्लेम नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा झाकून त्यांच्या पुतळ्याच्या समोर अशा पद्धतीचं बीभत्स कृत्य होत असेल तर त्याला ग्रामपंचायत पाठिंबा आहे.
हा नाही, पाठिंबा असं काय नाही. दरवर्षी आमचं कायमचं स्टेजच आहे, ग्रामपंचायतीचं स्टेज आहे. गेले पाच सहा वर्ष झाले मागच्या बॉडीत पण या बॉडीत पण आम्ही कार्यक्रम इथेच घेतोय सगळे. असं दुसरीकडे घेणार कुठे ना, असं आहे.
ठीक.
मी बोलतोय.
अं, सविस्तर मा- मांडा तुम्हाला नेमकं काय म्हणायचं हा?
मानतो मानतो. हा.
बोला.
मी संभाजी केसरकर, वडणग्याचा नागरिक. वर्षानुवर्षे कार्यक्रम अ, शिवयात्रेचा होतोय, या स्टेजवरच होतोय. पण मग ज्यांनी तुम्हाला जी तक्रार दिली ते जाणकार नागरिक असतील, पण त्या ग्रामपंचायतीने मूळ प्र- अ, म- स- समजून का अर्ज दिला नाही की बाबा महाराजांचा इथं पुतळा आहे आणि तुम्ही इथं कार्यक्रम करू नका? कार्यक्रम सगळे झालं, सगळं झालं, नंतरच का हे तक्रार? आणि ते पूर्ण पुतळा झाकलेला असतोय. वर्षानुवर्षे कार्यक्रम चाललाय आणि आताच का तक्रार आली?
वर्षानुवर्ष कार्यक्रम सुरू आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर विभत्सपणे नृत्य केलं जातं, हे ग्रामस्थ म्हणून तुम्हाला मान्य आहे का, हा प्रश्न आहे आमचा.
मग महा पण ते पुतळा फु- आम्हाला काय म्हणायचं आहे, ज्या ज्यांनी तुम्हाला तक्रार दिली ती तर शा
तक्रारीचा विषय सोडा, तुम्हाला विभत्सपणे अशा प्रकारे नृत्य करणं मान्य आहे का ते विचारतो ग्रामस्थ म्हणून.
मग आता ती यात्राच आहे, गावची यात्रा आहे आणि तिथं पुतळा झाकलेला असतोय संपूर्ण. महाराजांचा आम्ही पण आदर करतोय, ते ते प्रश्न नाही. पण ज्या लोकांनी तक्रार दिली त्यांनी सांगायला पाहिजे की बाबा इथं असा पुतळा आहे आणि हे कार्यक्रम इथं ठेवू नका.
थोडक्यात पुतळा झाकून विभत्सपणे नृत्य केलं तर तुम्हाला चालेल थोडक्यात ग्रामस्थ म्हणून.
आता प- गावची यात्रा आहे म्हणल्यावर सगळ्यांनी चाल चालणार आहे नाही ते, आणि कार्यक्रम नाही ठेवले तर त्या पंचायतीवर रोष येतोय.
बरं, ठीक आहे.
चम चम करता है ये नशीला बदन, करना चाहे हर कोई मुझसे मिलन। हाँ, मद भरे ये होठ रसीले, पीने वाले पी कर चिले, कहती है ये आंखें शराबी, कर ले अपनी रात गुलाबी, बेताबी है तन में है मीठी चुभन, हाय चम चम करता है ये नशीला बदन। शोला हूँ मैं, बिजली भी हूँ, ना खेल यूं आग से, कातिल मेरे हर एक अदा कर दूंगी घायल तुझे. रातों की है मस्ती मेरे हर अंग अंग में, जिसमें दम हो आए वो ले ले अपने संग में. राहों में आ दिल के बुझा दे मगन, हाय चम चम करता है ये नशीला बदन. नाजुक बदन हिरनी हूँ मैं, आओगे ना हाथ में. रस के भरी मैं रस भरी, सब है मेरे साथ में. अपने दिल के तूफान मेरी सांसों में भर दे, तेरी मैं हो जाऊं यारा, मुझको दीवाना कर दे. राहों में आ दिल के बुझा दे मगन, चम चम करता है ये नशीला बदन. हो मद भरे ये होठ रसीले, पीने वाले पी कर जीले, कहते हैं ये आंखें शराबी, कर ले अपनी रात गुलाबी. बेताबी है तुम्हें है ये भी चुभन, हाय चम चम करता है ये नशीला बदन.
चला ते.